अरे बापरे, खासच कांदा आला का सोम्या? कुठे ठेवशील रे बा एवढ्या कांद्याचा पैसा?
अरे काय लेका बाळ्या, तो लेका अनिल दा मजाक घेऊन राहिला, तूही बी मजाक घेतो.
अरे आत मजाकचं काय, कांदा चांगला चांगलाच म्हणेन की कोणी.
अरे त्या चांगल्या कांद्याचं काय लोणचं घालतं लेका, एक बेपारीने येऊन राहिलं 2-3 दिवस झाले.
अरे एवढाच विषय. अरे त्या अनिल दाले फोन लावणं, तो तुला कांद्यावर लय मोठाले भाषणं झोडते, त्याच्या ओळखीत अशी नाही कांदा व्यापारी.
तो काय कामाचा बेत आहे, फक्त गप्पा पाहून घ्या लंब्या लंब्या. पण तू म्हणतात लावतो बाई फोन. हॅलो, हां अनिल भाऊ आहेत का म्हटलं? अनिल भाऊ? हा बोल रे सम्या, काहीतरी काम पडलं वाटतं गड्या, म्हणून तो अनिल भाऊ म्हणून राहिला लागे. नाही हो भाऊ, तुम्ही राजे एवढे मोठे यूट्यूबर, तुम्हाला अनिल भाऊच म्हणा लागेल. अरे काही शिकू नको लबाडा, सांग काय काम पडलं तर. अरे अनिल दा, आपला लेका कांदा कापला 3-4 दिवस झाले, लेका एकही बेपारी नाही येऊन राहिले काय पाय नाही कांदा बेपारी येशील तर कांदा इकून टाकला त्यानं आपल्याला. का हो घे ना दाबून, पहिले म्हणो कांदा काप इकून टाक तर घोटना घे. 1 एप्रिल नंतर भाव वाढते आणि ते कांदा निर्यात होते. आता रे पाय रे का एखादा बेपारी जेवढे लावले तेवढे तरी वसूल झाले पाहिजे. बरं थांब, एक आहे चाटमारे काका म्हणून, त्याला फोन लावून पाय तुम्ही, तो जर येत असेल तर पाठवतो ता वावरात. लाव मग फोन त्याले, आणि काय म्हणते तर मग मला लावतो फोन.
का रे काय म्हणते तो अनिल?
आय म्हणते बा एक कोणी चाटमारे काका म्हणून, त्याला फोन लावते आता आणि काय मग लाईन फोन बोलतो डबल.
काय चाट मारे काका, याच्यात का नावाचं चाट आहे पाहिजो बा.
अरे हॅलो बोल रे अनिल दा. अरे सोम्या, लावलता मी त्या बेपाऱ्याला फोन, येते तो 10-15 मिनिटात ता वावरात. अरे धन्यवाद हो अनिल भाऊ, धन्यवाद. अरे बाळ्या जमलं का, येऊन राहिला तो बेपारी. बाळ्या हे आणले बाळ्या मस्त मी आता निवडून 8-10 कांदे, बस या 8-10 कांदेवरच आता सौदा करून टाकू आपण.
अरे गद्या, तू फुलमॅट आहेस तर काय तोही फुलमॅट आहे? तो काही 8-10 कांद्यावर सौदा करीन काय? बंदा गण झांबलते तो बंदा गण. तो बाहेर आला वाटतं आला वाटतं, हो रे हो रे, आला रे आला रे आला रे. राम राम म्हटलं भाऊ, राम राम. तुमचा आहे का कांदा?
हो हो आपला ना, पहा ना पहा.
हो पाहतो, पण कांदा कुठे आहे ते तर दाखवा पहिले.
हे काय हे गंजातले आणले 8-10 कांदे, पहा ना हे.
कसं आहे भाऊ, मी समजू शकतो सध्या ऊन लय तपून राहिलं, पण या उन्हाचा डायरेक्ट तुमच्या भेजावर परिणाम झाला का? डायरेक्ट तुमच्या दिमागावर परिणाम झाला का?
म्हणजे म्हणजे काय, म्हणजे म्हणणं काय तुमचं?
मले भाऊ तुम्ही एक सांगा, तुमचा कांदा किती आहे बंदा?
अहो कांदा लाय ना मा, 200 क्विंटल कांदा आहे, 200 क्विंटल.
मग त्या 200 क्विंटल कांद्याचा सौदा काय या किलोभर कांद्यावर करू का मी? नाही हो भाऊ, तुम्हाला गंज दाखवतो मी, या सोम्याची बुद्धी गोटा खायला जायला. चला तुम्ही माझ्यासोबत. हा हे पहा, हा आहे आपला कांद्याचा गंज. हो ना हो ना हो ना, पाहून राहिलो पाहून राहिलो.
किती दिवस झाले म्हटलं भाऊ कांदा कापेले? कांदा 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 कालच कापला ना भाऊ, कालच कापला कांदा.
हम्म. काल नाही कापेल राजू, हा कांदा कापून 3-4 दिवस झाले. उन्हाचा झपका बसला आहे 100%. याचं फत्र सांगतो ना वरचं.
नाही हो, चांगला आहे ना कांदा राजू, चांगला आहे कांदा.
अरे बाबू, अरे म्हटलं तू व्यापारी आहेस की मी व्यापारी आहे? अरे तुला जास्त समजते की मला जास्त समजते बाबा? ते जाऊ द्या, ते पद्धतशीर भाव लावा आणि घेऊन टाका स्वतः, जाऊ द्या. भाऊ कसा आहे, जास्त काही मी बोलत नाही. कसे अनिल भाऊचे आणि माझे संबंध आहेत म्हणून मी हा कांदा घेतो. तुम्ही म्हणसान की या भावात आणि त्या भावात, ते पहा ते जमणार नाही. नाही तर तसा तुम्हाला हा कांदा चालतच नाही.
तरी मग काय भाव चालेल तुम्हाला कांदा मग?
सध्या कसं आहे भाऊ, सध्या जो एक नंबर कांदा आहे, कलर, क्वालिटी, कोटिंग, या कांद्याचा भाव चालू आहे सध्या 900 रुपये जागेवर, म्हणजे वावरात. आता कसा तुमच्या कांद्यात काही बारकाई आहे आणि मेन म्हणजे याला उन्हाचा फटका बसला आहे, तर हा कांदा आपल्याला 700 रुपयाच्या वर तर चालत नाहीच. पण कसं आता तुम्ही म्हणता की अनिल भाऊनं मला फोन लावला, त्याच्यानं तुम्हाला 50 रुपये शिल्लक, 750 रुपयानं तुम्हाला हा कांदा आपण लावून टाकू. अरे काय काय 750 रुपये? अरे राजू, आता 1200 आणि 1300 रुपयानं सौदे झाले ना. अरे कमीत कमी 1200 1300 राहू द्या, पण 1000-1100 रुपये लावा राजू. <laughs> भाऊ म्हटलं त्या अनिल भाऊच्या एका फोनावर 40 किलोमीटरहून या उन्हात गाडी चालवत आलो मी टू व्हीलर. कसं आहे, द्यायचं असेल द्या, नाही नाही द्यायचं असेल नको देऊ. पण कसं अशा मजा का अशा चेंडायना करू नका, ठीक आहे. पहा बा, शेवटी तुमचा कांदा तुमची मर्जी, पटवत असेल तर द्या, नाही तर चाललो मी.
बरं ठीक आहे, अनिल दाने फोन लावून सांगतो ना मी. हो सांगतो मग. अरे बा सुम्या, आता काय करतो तू? 750च्या वर नाही म्हणते तो आता.
अरे लका भाड्या लका, 750 रुपयात तर काहीच होत नाही बा मला. 750 रुपयात तर लका कर्जही फिटत नाही. अरे त्या 750 रुपयानं जर दिला की नाही तर त्या वैभव तातोडचा शर्ट आणि लायक म्या भाड्यानं त्या शर्टाचं भाडंही नाही देवला जात.
अरे वैभव कोण? तो पांडुरंग आबाचा नातूस ना? अरे त्याला काय पैसे कमी आहे? अरे त्याला पैसा आहे, त्याच्या बाई डुबले चालतात तू ना, काही वांदा नाही.
अरे नाही रे बा, ते पांढरं आबा येतील ना मा घरी बॅट ना घेऊन.
बरं ते जाऊ दे, त्या अनिल दाने फोन लावून त्याला म्हणा त्या बेपाऱ्याला लाव काही 50 रुपये वाढवीन तर वाढवून देऊन टाक, कुठे नांदी लागतं बाबा.
अरे हॅलो अनिल दा, अरे तो व्यापारी का 750वर नाही म्हणते, पाय ना अजून 50 रुपये वाढवून टाक आणि देऊन टाक त्याले. अरे बा, आता त्या कांद्यात जर ढंग नशीन तर त्या कांदाले का काय घेईन तो 750 रुपयावर रे. बरं ठीक आहे, पाय तुम्ही 50 रुपये वाढले तर वाढवतो आणि मग देऊन टाकतो. ठीक आहे, चालते ना? हो हो चालते चालते, देऊन टाक देऊन टाक.